ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आरक्षणासंदर्भात 20 फेब्रुवारी रोजी विशेष अधिवेशन घेण्यात येणार असून यात मराठा आरक्षण संदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यात येणार आहेत. याच विषयी ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी बोलताना सांगितलंय की जरांगे पाटील यांची कोणीतरी दिशाभूल केली आहे किंवा मराठा आरक्षणाचा विषय पुढे करून त्यांचा कोणीतरी वापर करत आहे असं मला वाटतंय. सगळे सोयरे अशा प्रकारची व्याख्या जर कायद्यात घ्यायची असेल तर तेव्हा एखादा सर्क्युलेशन किंवा नोटिफिकेशन काढून बदल होत नाही, त्यासाठी कायद्यामध्ये संबंधित बदल करावे लागतील. म्हणून जरांगे पाटील यांनी खरं तर मागणी केली पाहिजे की केंद्र सरकारने याबद्दलचा घटनात्मक बदल करून मराठा आरक्षणासाठी जागा तयार केली पाहिजे आणि नरेंद्र मोदी यांनीच त्यांना येऊन भेटावा असा आग्रह त्यांनी ठेवला पाहिजे. इतर कोणीही आरक्षण करू शकत नाही. यामुळे उद्याचा विशेष जे अधिवेशन आहे ते पुन्हा एकदा दिशाभूल करणार असल्याचं ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्याकडून सांगण्यात आलंय. तर डोंबिवलीतील शिवजागर प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिवजागर शिवजयंतीच्या कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून आले होते. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
नाही, मुळात जरांगे पाटलांची कोणीतरी दिशाभूल केलेली आहे किंवा त्यांचा कोणीतरी मराठा आरक्षणाचा विषय पुढे करून वापर करत आहेत असं मला वाटते. सगळे सोयरे अशा प्रकारची व्याख्या जर कायद्यात घ्यायची असेल तर केवळ एखादं नोटिफिकेशन किंवा सर्क्युलर काढून तो बदल होऊ शकत नाही आणि त्यासाठी कायद्यामध्ये संबंधित बदल करावे लागतील. आणि म्हणून जरांगे पाटलांनी खरं तर मागणी केली पाहिजे की केंद्र सरकारने याबद्दलचा घटनात्मक बदल करून मराठा आरक्षणासाठी जागा तयार केली पाहिजे आणि त्यांना नरेंद्र मोदींनीच येऊन भेटलं पाहिजे असा त्यांनी आग्रह ठेवण्याची गरज आहे. इतर कोणी हे आरक्षण करू शकत नाही. त्यामुळे उद्याचं जे अधिवेशन, विशेष अधिवेशन या नावाखाली बोलावलेलं आहे, ती एक परत दिशाभूल आणि धूळफेक आहे लोकांच्या नजरेमध्ये. असं कोणतंही आरक्षण देण्याचा हक्क सध्या तरी राज्य सरकारला नाही आहे.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.